स्वतःच्या जिवाची पर्वा न करता लाखो लोकांचे प्राण वाचवणाऱ्या प्रशासकीय टीममधील पोलीस उपआयुक्त नितीन बगाटे यांचा समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांच्या हस्ते विशेष जाहीर सत्कार. सत्काराला उत्तर देताना त्यांनी दिला आठवणींना उजाळा.
आता सविस्तर बातम्या. गॅस टँकर अपघातामुळे उद्भवलेल्या भयंकर आपत्तीला यशस्वीरित्या नियंत्रित करून लाखो लोकांचे प्राण सहकार्याने वाचवले. समोर शत्रू होता आणि तो छातीत गोळी मारणार, अशा शब्दात पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी त्या गॅस गळतीच्या प्रसंगी केलेल्या कर्तव्याच्या आठवणीत उजाळा देताना व्यक्त झाले. ते संबोधी अकादमीच्या सत्काराला उत्तर देताना बोलत होते.
स्वतःच्या जिवाची पर्वा न करता लाखो लोकांचे प्राण वाचवणाऱ्या प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांपैकी एक असलेले पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांचा समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांच्या हस्ते तथा संबोधित स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्राच्या वतीने विशेष जाहीर सत्कार करण्यात आला.
सिटी पोलीसमध्ये काम करताना बरेचसे प्रसंग असे असतात की तुम्हाला इमिडिएट रिस्पॉन्स करावा लागतो. तुमचा थोडासा गॅप टाईममध्ये, टाईम लॅग, तो बराचसा डिझास्टर घडवू शकतो. जो नागरी सत्कार हत्ती अंबेरे सरांनी माझा केला त्याबद्दल मी एकदम सद्गदित झालेलो आहे. ते आठवण पण मला काढा वाटत नाही त्या प्रसंगाची ॲक्च्युली. <laughs> त्या दिवशी म्हणजे मला असं वाटलं नाही की मी आम्ही जेव्हा मी श्रीकांत सर आम्ही जेव्हा पुढे गेलो, मी सकाळी सा सकाळपासूनच होतो, तर नऊ साडेनऊच्या वेळी जवळपास साडेनऊपर्यंत उभंच होतो आम्ही, गॅस खात होतो, पाणी मारत होतो कंटिन्यू. आणि साडेनऊच्या आसपास आम्हाला वाटलं की आता स्फोट होणार. म्हणजे तो प्रसंग असा होता की समोर शत्रू उभा आहे आणि छातीवर गोळी मारणार, आणि म्हणजे भीतीची थोडीशी एक चुणूक लकलकून गेली होती, म्हणजे ॲक्सेप्ट करायला हरकत नाही आहे. आणि असं वाटलं की संपलं, कारण मी दीड दोन फुटावरच उभा होतो जिथून ते गॅस लिकेज चालू होतं त्याच्या. आणि शंभर टक्के मला ही खात्री झाली होती की आता संपणार. त्यावेळी मी जी श्रीकांत सरांना कॉल केला, आमचे माननीय सी पी साहेब, त्यांचंही मार्गदर्शन चालू होतं, श्री मनोज लोहिया साहेब ते पण मार्गदर्शन करतच होते. पण तो एक फोन झाला जी श्रीकांत सरांना आणि त्यांनी इव्हॅक्युएशनची ऑर्डर दिल्या, कारण आम्ही त्यावेळी शंभर टक्के शुअर होतो की आता ते ब्लास्ट होणार. आम्ही तिथे असलेले जे टेक्निकल ऑफिसर होते आणि मी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे, त्यामुळे तेवढी खात्री माझी झाली होती की blast can happen any time. आणि त्यावेळी श्रीकांत सरांनी इव्हॅक्युएशनची ऑर्डर दिली आणि थोड्याच वेळात ते पोहोचले. त्यानंतर आमच्या कार्य त्या कार्याला थोडीशी गती आली, त्यांनी ऑपरेशन सगळं हातात घेतलं आणि तिथे बारा तास बारा साडेबारा तास पूर्ण उभं राहून उन्हात तिथं आम्ही ते त्या त्या पॉईंटपासून आम्ही हलू शकलो नाही, कारण आम्ही ऑर्डर दिले होते आणि एक्झिक्यूट करणारे इंजिनियर्सच होते. एक इंजिनियर, इंजिनियरचे दुःख कळू शकतं मला <laughs> इंजिनियर असल्यामुळं. त्या क्षेत्रात मी काम केलं तर कधीतरी होजेस त्या हाय प्रेशर वॉलला मी लावले होते. तर त्यामुळे तिथे उपस्थित राहून त्यांना मार्गदर्शन करणं आणि तेही माझे कर्तव्य होतं की कुणाला तरी लढायला सांगून आपण पळून जाणं हे काही बरोबर नाही, कारण त्यांचे जीव तेवढे महत्त्वाचे होते. त्यांचे ते चेहरे बघून म्हणजे तेवढी भीतीची, अ, पाल त्यांच्या मनात पण चुकचुकली होती की म्हणजे आता त्याचं गांभीर्य नाही कोणाला, पण I am telling you की त्यावेळेला ते संपण्यातच जमा होतं आणि तिथून आम्ही ते वरती काढून, अ, अ, सर्वांनी आमच्या टीमनी, अ, ते एक यशस्वीरित्या ते काम केलेलं आहे. त्याबद्दल मी अजून एक, अ, गोष्ट सांगू इच्छितो. तो त्या दिवसानंतर कोणी त्याची आठवण काढली नाही. आज पुन्हा हत्ती अंबेरे साहेब साहेबांनी माझा इथं एवढा मान सन्मान दिला, सत्कार केला. हा या शहरातील पहिला सत्कार आहे. लोक विसरून गेले पण काही लोक लक्षात ठेवतात, त्यापैकी हत्ती अंबेरे साहेब एक आहे.
संबोधी अकादमी महाराष्ट्र संचलित तसेच महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे मान्यताप्राप्त संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र छत्रपती संभाजीनगर येथे संस्थेचे अध्यक्ष तथा कार्यकारी संचालक समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यसेवा परीक्षापूर्व प्रशिक्षणार्थ्यांचा प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्याच्या निमित्ताने निरोप समारंभ व यशस्वी प्रशिक्षणार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना शिरीष बनसोडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी रवींद्र जोगदंड यांनी भूषविले. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यात प्रशिक्षणार्थ्यांनी वेगळे वेगळे कलाप्रकार सादर करून आपला आनंदोत्सव साजरा केला. यानंतर शासकीय सेवेत निवड झालेल्या गुणवंत प्रशिक्षणार्थ्यांच्या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अपर्णा काकफळे यांनी केले तर आभार धीरज पोहेकर यांनी मानले. याप्रसंगी विचारमंचावर हॉटेल रामा इंटरनॅशनलचे वरिष्ठ व्यवस्थापक विजय काणेकर तथा संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्राच्या महाव्यवस्थापक प्राध्यापक भाग्यश्री सातदिवे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समन्वयक प्राध्यापक ज्ञानेश्वर हरकड, प्राध्यापक कैलास फुलउंबरकर, प्राध्यापक साईनाथ बोराडकर, प्राध्यापक कल्याण पाटील, प्राध्यापक विठ्ठल पुंगळे, प्राध्यापक अनिल नाईक, प्राध्यापक संजय बिडवे, प्राध्यापक राजाराम जेवे, प्राध्यापक देविदास इंगळे, प्राध्यापक जितेंद्र तरटे, प्राध्यापक अमोल तळणकर, प्राध्यापक अतुल कुलकर्णी, प्राध्यापक मंगेश लोंढे, व्यवस्थापक राजेश पवार, बाबासाहेब भराडे, विशाल जल्हारे, राजेश चांदणे, आदर्श भवरे, प्रशांत मकासरे, अक्षय गवळी आदींनी प्रयत्न केले.
सरांच्या प्रत्येक गोष्टीला आम्ही बघत असतो आणि निश्चितपणे खरंच कौतुक करण्यासाठी गोष्ट आहे.
स्वतःबद्दल ते फार कमी बोलतात, परंतु त्यांचा जो सत्कार या ठिकाणी केला गेला तो निश्चितच अतिशय महत्त्वाचा होता आणि आपण तो इथे घडवून आणला, त्याबद्दल मी सर्व पोलीस दलाच्या वतीने मी संबोधी प्रशिक्षण केंद्राचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज काही इथे मार्गदर्शन करणार नाही, त्यामुळे निश्चिंत राहा. मार्गदर्शन नाही आहे कारण तुम्ही सगळे कंटाळलेले आहात, वर्षभर हेच ऐकलंय, कोणीतरी आमच्यासारखंच कोणीतरी आलेलं आहे, त्यांनी तुम्हाला काहीतरी सांगितलेलं आहे. बनसोडे सरांनी पण आपल्याला सांगितलं की तुमच्या आयुष्यात गोल असायला पाहिजे. तुम्हाला सांगू का, तुमची पिढी जी आहे ना, मी तुमच्या पिढीला माझ्या पिढीतलाच मानतो, पण तुम्ही आमच्या थोडे मागे आहात, आम्ही थोडे पुढे निघून गेलो. तर तुम्ही आमच्या पिढीच्या मोबाईलमधलं जे व्हर्जन्स असतात ना अँड्रॉइडमधले, त्याचं अपडेटेड व्हर्जन आहात तुम्ही. त्यामुळे मार्गदर्शन वगैरे ह्या गोष्टी आता तशा आमच्या गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी जेव्हा आम्ही अभ्यासाला सुरुवात केली त्या काळातला आणि तुमचा जो संबंध आहे त्याच्यामध्ये खूप फरक आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की स्वतःशी प्रामाणिक राहा आणि घरच्यांना फसवू नका.
जेव्हा हा उल्लेख कराल तेव्हा बार्टी असा उल्लेख न करता सुरुवातीला तरी तुम्ही किमान हे पूर्ण नाव घ्या, कारण ही खरी मोटिवेशन आहे. आयुष्यामध्ये कुठली मोटिवेशन आहे तर ही खरी मोटिवेशन आहे. ते नाव जर आपण घेत राहिलो सातत्यानं तर त्याच्यापेक्षा मोठी मोटिवेशन कुठली असू शकत नाही. एक प्रश्न आहे आपल्या सगळ्यांना की आपला पर्पज काय आहे. जसं मगाशी बिर्याणीचं नाव काढल्यानंतर एका सुरात आपण हुर्रे केला होता, तसं एका सुरात मला आपण सांगितलं पाहिजे की आपलं पर्पज काय आहे. आपण इथं बसलोय, एवढ्या फॅसिलिटीज आपल्याकडे आहेत, एवढं छान वातावरण केलं. आम्ही एम पी एस सी करताना एवढं छान वातावरण नव्हतं. आमच्यासमोर जे बाकडा होता ना, ह्याच्यापेक्षा थोड्या उंच साईजचा बाकडा असायचा, एक फायबरची चेअर असायची आणि मी त्याच्यात सात सात आठ आठ तास बसून राहायचो. आम्हाला पाय पण हलवायला यायचे नाहीत, हालचाल पण करता यायची नाही. छोटंसं बाकडा असायचं, कुठं तर आमचं एक लॉकर असायचं, एवढी मोठी लायब्ररी पण आम्हाला बघायला मिळायची नाही. इतक्या सुंदर वातावरणात तुम्ही हे प्रशिक्षण घेताय. मग हे प्रशिक्षण घेत असताना आपला पर्पज काय आहे मला एका सुरात सांगायचं. बघा, आपण जेव्हा केव्हा आयुष्याला सामोरं जात असतो, आयुष्यात पुढे पुढे वाटचाल करत असतो, तेव्हा आपल्याकडे काहीतरी पर्पज असलं पाहिजे. पर्पज म्हणजे तुम्ही त्याला गोल म्हणता. माझं गोल काय आहे तर एम पी एस सीची परीक्षा पास होणं, ज्याची हाईट चांगली आहे, जो काहीतरी थोडीफार जिम करतोय, फील्डवर जातोय, ग्राउंडवर जातोय, तो म्हणतोय मी डी वाय एस पी होणार, काय होणार, मी डेप्युटी कलेक्टर होणार, काय क्लास वन अधिकारी होणार वगैरे वगैरे वगैरे. जर आपण आपलं पर्पज किंवा गोलच निश्चित केलेलं नसेल तर मग आपण खरंच स्पर्धा परीक्षांना सामोरं जातोय का?
कुणी एकदा हरलात तर पुन्हा निश्चितपणे उठून उभं राहायचंय, कारण स्पर्धा परीक्षा ही त्यासाठी असते की काही जिंकतात आणि काही हरतात. सगळेच यशस्वी यशस्वी अयशस्वी होणं हे स्पर्धा परीक्षेत आपल्या हातात नसून ते कुठे ना कुठं स्पर्धा परीक्षा काय त्याला त्या गोष्टीतून यश मिळवणं हे कुठं ना कुठं एक कम्युनिटिव्ह असतं, एक आपल्या एका एक एकट्याच्या एकट्याच्या पराकाष्ठेनं ते होत नसतं. ही बाब लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी त्या क्षेत्रात उतरावं असं मला वाटतं. आणि बरेचसे क्षेत्र असतात की हेच नाही की तुम्ही स्पर्धा परीक्षा यशस्वी होऊन अधिकारीच बनाल, आपण विविध क्षेत्रामध्ये कार्य करून यशस्वी होऊ शकतो हे निश्चित आहे. तर कुणीही जर हरले तरी हिरमुसून जाऊ नका आणि जिंकले तरी तुम्ही आनंदाने पागल होऊ नका, वेडे होऊ नका, अशी मी सगळ्या विद्यार्थ्यांकडून तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.